नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त असे गावरान पद्धतीने मिश्रपीठाचे शेंगोळे. तर त्याचं जे साहित्य घेतले ते तुम्हाला आता मी इथं दाखवते. इथं मी थोडंसं गव्हाचं दोन चमचे पीठ घेतलं आहे, इथं ज्वारीचं पण तेवढंच घेतलं आहे, बाजरीचं घेतलं आहे, नाचणीचं पण घेतलं आहे, डाळीचं पीठ आहे इथं. इथं मीठ लागणार आहे, थोडी हळद लागणार आहे आपल्याला. इथं मी आपल्याला वाटण्यासाठी जिरं घेतल्यात, मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे, थोडा कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी, कोथिंबीर घेतली, इथं हिंग घेतला आहे, थोडासा तेल घेतलं आहे आणि पाणी घेतलं आहे. तर मी सगळी पीठं दोन दोन चमचे असे सामान घेतलेले आहेत. आता इथं मी वाटण करायचे, त्याची तयारी दाखवते आपल्याला. इथं मिरची घेते, मस्त मिरचीचा आपल्याला भरडा काढून घ्यायचा आहे जिरं वगैरे टाकून. अगदी स साधी आणि सोपी रेसिपी आहे. आपल्याला कधीही भूक लागली तरी आपण ऐन वेळेस करू शकतो. अशा पद्धतीने आपण आलं लसूण, मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलेत. सगळ्यात आधी आपण हे पीठ सगळी मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकतोय, मीठ टाकतोय चवीनुसार, आणि ह्याच्यामध्ये आपण ही वाटीला थोडीशी पेस्ट टाकतोय. हे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेल टाकते मी कच्चं ह्याच्यात. आणि छान असं हे पीठ आता मळून घेऊया आपण. आता हे पीठ आपल्याला भाकरीसारखं मळून घ्यायचं आहे, जे जे करून आपल्याला ह्याचे शेंगोळे वाळता येईल छान असे. खरं तर हुलग्याचे पण शेंगोळे छान होतात, पण ते तुम्हाला मी नंतर दाखवेन. अशा पद्धतीने हे पीठ मी पटकन मळून घेतले. सेकंदात पीठ मळले. थोडंसं तेल लावून घेऊ याला. पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतले बघा छान.
आता हे काय मी भिजवायला वगैरे ठेवणार नाही, लगेच घेणार आहे करायला. इकडं आदण ठेवू आपण आणि लगेच वळायला घेऊया. थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया अशी छान. तर मी पॅन तापवायला ठेवलाय, त्यात तेल टाकते. तेलामध्ये मी इथं मिरची जिऱ्याची जी आपण भरड काढली ती टाकली, थोडासा हिंग टाकते, थोडीशी हळद टाकूया आपण. आणि ह्यात थोडं पाणी ओतू, आपल्याला आदन लागणार आहे. आणि चवीनुसार आपण ह्यात मीठ टाकतोय. मस्त असं आता हे आपण लसूण मिरचीचा जिऱ्याचं आधण ठेवले, मस्त फोडणी दिली त्याला हिंग वगैरे टाकून. इथं आधण आपलं उकळतंय तोपर्यंत आपण इथं शेंगोळे वळून घेऊया. इथं मी थोडंसं तेल टाकून घेतलंय कढईला ताटातच. तर अशा पद्धतीने मी हे सगळं वळून घेते. आणि मी शेंगोळे सगळे वळून घेतलेत. इकडं आपलं पाणी छान उकळले. आता हे आधण ठेवलेलं मिरचीचं, आता ह्याच्यामध्ये आपण हे सगळे सोडून देणार आहोत असे शिजण्यासाठी. हा पदार्थ मला माझ्या आईने शिकवला होता, पण माझी आई हुलग्याचे करायची, मी मिक्स पिठाचे केलेत. हुलग्याचे पण आपण करून दाखवूया लवकरच, छान लागतं चवीला. शेंगुळ्यापेक्षा ह्याचं जे आधण आहे ना ते खूप टेस्टी भारी सूप लागतं, एक नंबर. तुम्ही करून बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हे मस्त शिजून द्यायचं एक दहा दहा मिनटं बस. तर झाकण टाकते, मिनटं झालेत, झाकण काढते मी. मस्त आपले शेंगोळे बघा शिजलेत आता छान. आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यावर, अशी खूप छान लागतात, पोट पण भरतं ह्याने. आणि ह्याचं जे हे सूप आहे ना ह्याच्यामध्ये सगळ्या पिठांचं एकदम असं सगळ्या चव उतरलेली असते, त्यामुळे खूप छान लागतं हे. लहान मुलं पण असं जर आपण कमी तिखटाचं जर केलं तर लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, हे चविष्ट असतं. झालेलं आहे आपलं.
खाली उतरून घेऊया. झटपट होणारी आपली ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने मी शेंगोळे बनवलेत बघा, खूप छान असे चवदार, अगदी गावरान पद्धतीने. तर अशा पद्धतीने मस्त अशी गावरान पद्धतीने पारंपरिक आपली शेंगोळ्याची रेसिपी तयार केलेली आहे मिक्स पिठापासून. तर तुम्ही पण घरी करून बघा, आवडलं तर मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.